संबंध नसला तर आम्ही बोललोच नसतो. त्यांचे आर्थिक संबंध आहेत, कंपन्यांमध्ये आहेत, जमिनी एकत्र आहेत, व्यवहार एकत्र आहे, दहशत एकत्र आहे, सगळं एकत्र आहे त्यांचं, सगळं सगळं एकत्र आहे. धनंजय मुंडे वाल्मिक कराडांमुळेच आहेत, नाही तर ते बीडमध्ये केव्हाच ते गेले असते. आणि एकदा तर पंकजा मुंडे स्वतः म्हणाल्या होत्या की वाल्मिक कराडशिवाय त्यांचं पान हलत नाही. हे आपण कशाला म्हणायला पाहिजे, त्यांची बहीणच म्हणाली होती. तर हे सगळं जे आहे ना ते खूपच गंभीर आहे आणि फक्त कार्यकर्ता नक्कीच नाहीये. म्हणून मी नेहमी जेव्हा बोलते तेव्हा पुराव्यानिशीच बोलते.
तुम्ही सुरुवातीला हा मुद्दा उपस्थित केला की या हत्येतील आरोपी जेलच्या बाहेर येऊ नये यासाठी हा संपूर्ण म्हणजे तुम्ही अट्टाहास केला, हा संपूर्ण पत्रव्यवहार जो आहे तो तुम्ही केला, परंतु कालच 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आणि त्याच नंतर आज सकाळी पाहायला गेलं तर वाल्मिक कराड यांना जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं, त्यांचं काहीतरी पोट दुखत होतं असं म्हणण्यात येत आहे.
हो, मला एक्झॅक्टली हीच भीती होती की यांना या ना त्या मार्गाने ते बाहेर काढतील. म्हणून परवाच्या दिवशी मी जी भेट घेतली ती त्याच्याचसाठी घेतली, कारण परवाच्या दिवशी जर त्यांना ती क्लिप, व्हिडिओ क्लिप आली होती ज्याच्यात सगळे गुन्हेगार एकत्र दिसत आहेत, सगळे आपल्या त्या विष्णू चाटेंच्या ऑफिसमध्ये बसलेले होते, तर त्याच्यावरनं आपल्याला कळतंय सरळ सरळ की हे एकत्र आहेत. विष्णू चाटेंच्या त्या घटकेला त्या ऑफिसमधूनच त्यांनी फोन केला होता, त्याच दिवशी फोन केला होता खंडणी मागण्यासाठी. आणि धक्कादायक बाब म्हणजे राजेश पाटील नावाचे जे पोलीस अधिकारी होते, शरम आली पाहिजे होती त्यांना, शरम आली पाहिजे होती की आज आपण कोणाबरोबर फिरतोय, गुन्हेगारांबरोबर फिरतोय आपण, आणि त्यांच्याबरोबर त्या ऑफिसमध्ये असताना तिथून त्यांनी जर खंडणी मागितली असेल, मला असं वाटतं की राजेश पाटील यांचं टावर लोकेशन त्या मिनिटाचं बघावं जेव्हा खंडणीचा कॉल गेला आणि राजेश पाटील तिथे होते. आणि जर असे ऑफिसर असतील तर अशा ऑफिसर्सना सहगुन्हेगार केलं पाहिजे, त्यांच्यासारख्या ऑफिसरना, प्रशांत महाजनसारख्या ऑफिसरला, ते बारगळ म्हणून जे होते आधीचे SP त्यांच्यासारख्या ऑफिसर्सना, कारण यांनी जे कृत्य केलंय यांना समर्थन देण्याचं, यांना पाठीशी घालण्याचं, यांना अनेक गुन्ह्यांपासून वाचवायचं हे झालं नसतं जर 29 तारखेला ही FIR जर झाली असती. कारण राजेश पाटील त्यांच्याबरोबर होते. खरं एखादा चांगला अधिकारी असता आणि त्यांनी जर बघितलं की हे झालंय, खंडणी मागितली गेलीये आणि त्यांनी त्याच्या त्या दिवशी FIR केला असता तर संतोष देशमुखांना प्राण गमवावे लागले नसते. कारण 29 तारखेला खंडणीच्या आरोपात हे सगळ्यांना अटक झाली असती. पण तसं होत नाही. शासकीय बॉडीगार्ड घेऊन हे फिरतात. 2022 पासनं दोन दोन शासकीय बॉडीगार्ड होते यांच्याबरोबर. म्हणजे सगळं काय चाललंय, किती घाण आहे. त्यानंतर आपण आता काल दुसरे व्हिडिओ आले, त्याच्यात तो एक पत्रकार दाखवतोय की केसकडनं ते अक्कलकोटला गेले, अमुक ठिकाणी जेवले, एका पेट्रोल पंपवर त्यांनी पेट्रोल भरलं, 13 मिनिटं तिथे होते, टोल नाक्यावर त्यांनी टोल दिला, त्याचा देखील फोटो आलाय. हे सगळं बघून कळतंय की किती म्हणजे हे पोलिसांना का कळू नये, काय यंत्रणा आपली काम करते. एक पत्रकार सगळं दाखवू शकतो आणि तुम्ही काहीच करू शकत नाही. तर मला अतिशय, आणि हे सगळं बाहेर येताना पोलीस म्हणते की आमची चौकशी संपली आणि त्यांना तुम्ही न्यायालयीन कोठडी द्या. आणि मला एक्झॅक्टली हेच वाटत होतं की जसे हे न्यायालयीन कोठडी मिळेल या ना त्या मार्गाने त्यांना हॉस्पिटलमध्ये आणतील, तिकडे मग आरामात ते झोपतील, हवेल त्यांना कधीही भेटतील, त्याच्यावर ताळतंत्र राहणार नाहीये, कोणी येईल, कोणीही भेटेल, कोणीही जाईल आणि उरले सुरलेले पुरावे पण आहेत ना ते पण नष्ट केले जातील. म्हणून मला तीच भीती होती. म्हणून मी सीजेंना देखील पाठवलं की त्यांना तिथनं हलवा, त्यांना तुम्ही आर्थर रोडमध्ये टाका, त्याच्याशिवाय न्याय होणार नाही.
तुम्ही बीडमध्ये देखील आंदोलनाकरिता गेला होता, तिकडची म्हणजे परिस्थिती कशी पाहायला मिळाली? नागरिक जे आहेत ते अजूनही दबावामध्ये आहेत, भीतीदायक परिसरामध्ये आहेत, किंवा कुठेतरी हा संपूर्ण तपास करण्यासाठी एक पोलिसांच्या माध्यमातून टाळाटाळ केली जाते, असं काही दृश्य दिसून आलं का?
सगळेच जण तेच म्हणतायत की पोलीस आम्ही जातोय, पोलीस स्टेशनमध्ये आमची तक्रारच घेतली जात नाही. एक नाही अनेक ठिकाणी, अनेक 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 ठिकाणी लोक चिडून बोलत होते. आणि त्याच्यापैकी काही लोक तर म्हणाले निवडणुकीच्या काळात आमच्या बोटाला शाई लावली पण आम्हाला मतदान काही करता आलं नाही. त्याच्यानंतर ते व्हिडिओ झाले, ते देखील मी ट्विट केले होते की हवेत फायरिंग करून तिथून लोकांना पळवलं जात होतं. एवढंच नाही तर एका ठिकाणी तर ते कैलाश पोळ आणि त्यांचा मुलगा पोलिंग बूथच्या बाहेर होते आणि त्यांनी तिथे त्याच व्हिडिओमध्ये धनंजय मुंडे देखील आत येताना दिसत होते. आणि किती दहशत माजवली होती की तिथे लोक जे येत होते बऱ्याच जणांना त्यांनी थपडा मारून तिथून घालवलं. हे काय लोकशाही म्हणायची का आपण याला? म्हणजे कुठल्या अँगलने आपण याला लोकशाही म्हणू शकतो?
सुरेश धस यांनी याचंच उदाहरण देताना असं म्हणाले की बीड हे गँग्स ऑफ वसेपूर झाले.
<laughs> काय सुरेश धस काय कमी येतो, ते पण त्याच एकाच माळेचे मणी आहेत, त्यामुळे मला त्यांच्याबद्दल काहीच बोलायचं नाही.
नक्कीच आता जे तुम्ही सांगितलं की तुम्हाला हीच भीती होती की गुन्हेगार जे आहेत किंवा जे आरोपी आहेत ते बाहेर येऊ नये, परंतु आता त्यांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. तुम्ही या संदर्भात पुढचा काही पाठपुरावा करणार आहात का?
बिलकुल, आणि तोच पाठपुरावा करायचा आहे मला. आणि यांना रुग्णालयात नाही, आणि हे ना कसं करतील, बिल्ड करतील केस, मेडिकल ग्राउंड बिल्ड करतील की ह्यांना अमुक आहे, त्यांना तमुक आहे, त्यांना बीपी आहे, त्यांना सीपॅप लागतं, अमुक लागतं. ते सीपॅप तर त्यांना तिथे देता येत आणि अर्धे लोक हल्ली बऱ्याच जणांना सीपॅप लागतं, त्यामुळे वाल्मिक कराड काही त्यातले एकच नाहीये. तर पण हे जे केस बिल्ड केली जाते ना मकोकामधनं बाहेर काढायची, त्याच्यामुळेच मला ती काळजी आहे की या प्रकरणात सुद्धा न्याय होईल की नाही अशी शंका वाटते.
म्हणजे कुठेतरी ही संपूर्ण पहिलेच प्लॅनिंग करून त्यांना हे असं करण्यात येतं असं वाटतंय आपल्याला?
असंच वाटतंय मला, कारण ते आपण आपल्याला वाटतंय आपण लढतोय, पण त्याच्या आधी त्यांना बाहेर कसं काढायचं याचं अख्खं प्लॅनिंग त्यांनी केलेलं आहे असंच कुठेतरी दिसतंय.